समजा एक माझा एक एकरचा प्लॉट आहे तर त्यातला मी दहाच गुंठ्यावर ते सेंद्रिय शेती केली का तर जेणेकरून आपला सगळं उदरनिर्वाह शेतीवर आहे.
हो बरोबर.
मोठी रिस्क घ्यायला मी कुठंच तयार नव्हतो, म्हणजे हां मी मोठी रिस्क घ्यायला कुठंच तयार नव्हतो का तर झालं नुकसान तर तेवढं दहा गुंठ्यात व्हावं आणि बाकीचं आपलं उत्पन्न यावं, का तर दुसरा मला इन्कम सोर्स कुठलाही नाही आहे.
कोणी कोणी तेच करावं. बरोबर बरोबर.
कुठलाही इन्कम सोर्स नसल्यामुळं मी ट्रायल घेतल्या, ट्रायल घेत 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 मी दोन वर्ष झालं आत्ता पूर्ण जे भाजीपाला आहे माझ्याकडे, टोमॅटो घेतोय, कारलं घेतोय, हे सेंद्रिय शेतीवरच आहे.
हो. हे जे आता टमाटा आणि कारलं आहे याच्यामध्ये काय काय औषध वापरलं?
हम्म ह्याच्यात ह्याच्यात रासायनिक खत, रासायनिक जी आहेत समजा पेस्टिसाईड असेल किंवा रासायनिक खत असेल, ह्याला मी कुठलंही एक झिरो पॉईंट झिरो टक्का सुद्धा मी वापरलेला नाही, कुठलंही कुठलंही वापर मी ट्रायल घेऊन देतो, मी गॅरंटेड सांगतो.
विश्वास नाही बसत पण हो. हां
नाही अगं माझा मित्रच आहे हा प्लॉट, ह्यानं ह्यानं बघायला आलता, नाही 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 ह्यानं बघायला आला तर त्यानं ते मला इतकं मोठा प्लॉट हेड तुम्ही काय वापरता, किती खर्च झालाय, ह्याचं कसं परवडायचं, म्हणजे इतकं किती तुमची उधारी किती झाली, हा प्रश्न त्यांना विचारला मला.
खरं खरं बोलायला ना. मी वापरतोय. बर, खर्च किती झाला?
म्हणजे पेस्टिसाईडची उधारी किती, हां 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 उधारी किती झाली.
बर बर बर, सगळ्याचं तेच राहतं, भाजीपाला म्हणलं की उधारी आली.
मी म्हणलं माझी काहीच उधारी नाही बाबा, मी एक देशी गाय घेतलेली आहे, गीर गाई, त्याला दूध मला नाही मिळालं तर चालेल, त्याचं रोज मी सकाळी शेण उचलतो, त्याचं गोमूत्र रोजच्या रोज पकडतो आणि ते साठवून ठेवतो आणि ते मी ते प्रक्रिया करून ते वापरतो.
बर बर, हा हा बर बर, ठीक, बर बर. माती आहे, ही माती सुपीक केली. त्यांचा जो बेड आहे हा ढेकळ ते फोडून दाखवतात ते बघा, एकदम नरम पणा जो मातीमध्ये आहे तो नरमपणा या ठिकाणी आपल्याला जाणवतोय. हा बेड तुम्ही डायरेक्ट मोगड्यानेच काढला का?
मोगड्या आणि वीस एक आपलं तीस सत्तावीस हजार लहान ट्रॅक्टर, सत्तावीस हजार ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरनं सहज अर्ध दीड फुटाचा बेड असा उलटा ट्रॅक्टर चालत होता, नाही तर हा बेड मला फोडायला कमीत कमी दहा हजार रुपये खर्च आला असता फोडायला, निबर असता तर.
लहान ट्रॅक्टर सत्तावीस. बर बर, हा बेड फोडायला जर निबर असता तर. शेतकरी मित्रांनो, या कारले पिकामध्ये याचा वापर शेडनेट सारखा करून भाऊनी या ठिकाणी टमाटा सुद्धा काढला आणि एक प्रयोगशीलता काय म्हणतात ते या ठिकाणी आल्यावर आपल्याला समजतं. जवळजवळ दीड पाऊण दोन एकरचा हा जो परिसर आहे याला जर शेडनेट टाकायचं ठरलं असतं एक लाखाचा खर्च झाला असता, पण एक नैसर्गिक वातावरण टमाट्याला देऊन त्यांनी चांगल्या प्रकारे उत्पन्न काढलेलं आहे. दुसरी गोष्ट, ते आल्यापासून मी या ठिकाणी एक पंधरा वीस मिनिटं आल्यापासून आपण सध्या धाराशिवमध्ये आहोत, ते पायाने असे ढेक ढेकळं आम्हाला फोडून दाखवत आहेत की पाय मारला की ढेकळा फुटला, पाय मारला की ढेकळा फुटला. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये जे बेड केलेले होते ते त्यांनी सांगितलं की कशा प्रकारे त्यांनी साफ केले, त्याला जास्त कष्ट झाले नाही. तर जमीन एकदम भुसभुशीत का झाली आणि या सगळ्या पिकाचं नियोजन आपण त्याच्याकडे चर्चा करणार आहोत, ती कशा प्रकारे त्यांनी केलं. एक चांगली कल्पकता या व्हिडिओमधून आपल्याला दिसते. दहा महिन्याचं हे जे पीक आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी टमाटा सुद्धा याच पिकामध्ये घेतलेला आहे, कमी खर्चामध्ये घेतलेला आहे, फक्त सेंद्रिय निविष्ठा वापरून घेतलेला आहे, म्हणजे कमी खर्चात घेतलं आहे. तर भाऊंची आपण परिचय करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
नमस्कार, मी अविनाश प्रभाकर यादव, राहणार आंबेजोळगे, तालुका जिल्हा धाराशिव.
तर शेतकरी मित्रांनो, मला तुम्ही ओळखता, आपली शेती आपली प्रयोगशाळा, दीपक बुनगे बोलतोय. आणि हे यूट्यूब चॅनल जर तुम्ही बघत असाल, सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर सबस्क्राईब करा, ते फुकट असतं. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, तेही फुकट असतं. आणि जर तुम्ही सबस्क्राईब किंवा फॉलो केलं तर तुम्हाला वेळच्या वेळेवर ते व्हिडिओ अपडेट मिळत राहते. तर भाऊ, तुम्ही आल्यापासून मला जे दाखवताय ते आपण पहिले मातीवर बोलू आणि नंतर पिकावर बोलू.
हम्म. हम्म. बरं चालेल.
तर हे माती ठिसूळ होण्याचं कारण आणि याचं जे मशागत तुम्ही म्हणलं किंवा नांगर करावं लागली असती, तर तुम्ही याला साफ करायला काय केलं?
प्रथमतः मी दोन हजार एकला शेती व्यवसायात आलो.
हो,
दोन हजार एकला नंतर आल्यानंतर मी सुरुवातीला द्राक्षाची बाग लावलेली होती.
बर,
द्राक्षाची बाग कॉलेज संपल्यानंतर ह्या गोष्टी केल्यात मी पूर्ण, म्हणजे मी नोकरीच्या मागं न लागता कॉलेज संपल्यानंतर ह्याच गोष्टी केल्या त्या.
बरोबर, बर.
आणि आल्यानंतर आज पंचवीस वर्ष माझ्या हिशोबानं झालेत, म्हणजे मी शेती करतो. तसं जसं शेती करतोय त्या हिशोबानं जी जमिनीची सुपीकता किंवा भुसभुशीतपणा ह्या वर्षी जसा मला ह्या ह्या प्लॉटमध्ये जाणवला तसा मला कुठल्याच प्लॉटमध्ये मला ते जाणवला नाही.
बर, हो. हो. हो,
ह्याला कारण एकच आहे की मी तीन वर्ष झालं लगत सेंद्रिय शेती करायचा प्रयत्न करतो.
हां,
का तर सेंद्रिय शेती करायचा म्हणजे माझा खर्च रासायनिक खतावरचा खूप वाढलेला होता, खूप वाढलेला होता.
बरोबर,
मी त्याला पर्याय व्यवस्था पर्याय व्यवस्था म्हणून शोधत गेलो.
हो,
शोधल्यानंतर आमचे नाशिकचे एक मित्र आहेत, रवी पाटील म्हणून आहेत वाघ, तो द्राक्ष बागायतदार आहेत.
बर
त्यांनी मला ह्या सेंद्रिय शेतीबद्दल माहिती दिली बऱ्यापैकी. मी त्याच्यावर आधी चार वर्षापासून मी ह्या ट्रायल घेतो आणि ट्रायल घेताना कंट्रोल लाईन सोडून ट्रायल घेतल्या.
बर, हां,
कंट्रोल लाईन म्हणजे बाबा समजा एक माझा एक एकरचा प्लॉट आहे तर त्यातला मी दहाच गुंठ्यावर ती सेंद्रिय शेती केली, का तर जेणेकरून आपला सगळं उदरनिर्वाह शेतीवर आहे.
हो, बरोबर.
मोठी रिस्क घ्यायला मी कुठंच तयार नव्हतो, म्हणजे हां मी मोठी रिस्क घ्यायला कुठंच तयार नव्हतो, का तर झालं नुकसान तर तेवढं दहा गुंठ्यात व्हावं आणि बाकीचं आपलं उत्पन्न यावं, का तर दुसरा मला इन्कम सोर्स कुठलाही नाही आहे.
कोणी कोणी तेच करावं. बरोबर, बरोबर,
कुठलाही इन्कम सोर्स नसल्यामुळं मी ती रिस्क घ्यायला तयार नव्हतो. ट्रायल घेतल्या, ट्रायल घेत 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 मी दोन वर्ष झालं आत्ता पूर्ण जे भाजीपाला आहे माझ्याकडे, टोमॅटो घेतोय, कारले घेतोय, हे सेंद्रिय शेतीवरच आहे.
हो,
ह्या पद्धतीनं मी आजपर्यंत काम करतो.
बर बर,
राहिला मुद्दा हा जमिनीचा, जर पंचवीस वर्षापासून जी मी बघितलं तर ती जी जमीन आहे तर इतकी घट्ट जमीन मी होती ती इतकी मऊ माती अशी कधीच मला जाणवली नाही, कधीच जाणवली नाही.
हो, हां, बर
का तर माझ्याकडे अजून दुसरे द्राक्षाचे प्लॉट आहेत, बाकीचे जमिनीत मी बघतोय तर असं इतका घट्टपणा येतोय, तर ह्या ह्या प्लॉटमध्ये मला हा घट्टपणा दिसलेला नाही. आणि हा बेड मी दीड ते पावणे दोन फुटाचा उंच बेड होता, असा ओरंबा बेड केलेला होता.
बर,
हा बेड मी गेल्या वर्षी आता जूनला हे बेड तयार केलं, ते त्याला मल्चिंग केलं होतं. मल्चिंग केल्यानंतर त्याच्यावर मी कारलं पीक लावलं होतं.
बर
सहा जूनची ही जी लागण होती, ह्या कारलं पीक जी आता वरी दिसते तुम्हाला, ही ह्या सहा जूनची माझी लागण होती. हा ज्या सहा जूनची लागण करून मी हा प्लॉट नोव्हेंबर बावीस तारखेला कट करून टाकला. बावीस तारखेला नोव्हेंबरच्या कट केला आणि ते कट करताना फक्त वरनं आणि खालनं कट केला, म्हणजे बेड जसा जागेवर ठेवला आणि कट केला.
बर बर
आणि नंतर मी त्याच्यात टमाटा त्याच बेडवर टमाटाचं पीक घेतलं, त्याच मल्चिंगवर घेतलं.
त्याच बेडवर, त्याच मल्चिंगवर, बर
आणि ते घेतल्यानंतर मला बरेच शेतकरी म्हणले की अरे ते उष्टा बेड असतोय, त्याच्यावरती टमाटा व्यवस्थित येत नाही, त्या बुरशी वाढलेली असते, नंतर तो व्यवस्थित व्हायरस येतो, उत्पन्न येत येत नाही.
बुरशी वाढलेली असते, बरोबर, व्हायरस व्हायरस वगैरे, बर
तर ह्या गोष्टी मी निग्लेक्ट केल्या, का तर मी ट्रायल घेतलेल्या होत्या.
बर
ट्रायल घेतल्या असल्यामुळे निग्लेक्ट केले आणि त्याच्यावर लावलं तर माझा टमाटा इतका सुंदर होता.
बर
तर तुमची हाईट जेवढी आहे एवढी आहे, ह्या हाईट एवढा माझा टमाटा वाढलेला होता.
सहा फूट, वा वा बर उत्पन्न चांगलं समाधानकारक आलं.
तर त्यातलं मला उत्पन्न समाधान करायला मी पावणे ह्यात बारा हजार झाडं बसली होती.
बर
ह्याची लागण होती म्हणजे आठ बाय दीडवर लावलं होतं झिगझॅग पद्धतीनं.
बर
माझा बेडमधला अंतर होता आठ फूट, आठ फूट बेडमधलं अंतर होतं
आठ फूट, आठ बाय झिगझॅग पद्धतीने दीड फूट, आठ बाय दीड, बर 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 हा असं असं पद्धतीने, हां
दीड फुटावर, म्हणजे डबल ओळ लावली होती दीड फुटावर, म्हणजे झिगझॅग पद्धतीनं क्रॉस लाईन. हां, म्हणजे ह्याच्यात बारा हजार रुपये बसली होती. ह्याच्यात मला बाराशे कॅरेट माल मी मार्केटला लावला.
बर
आणि दुर्दैव असं आहे की ते पुन्हा रेट नसल्यामुळं मी कमीत कमी बाराशे ते तेराशे कॅरेट मी उपटून माल ते टोमॅटो बाहेर काढलं, म्हणजे ह्या गोष्टी.
अरे अरे बरोबर,
पण दुसरा एक मला ह्याचा फायदा झाला की ती मला लेबरमुळं ती परवडत नसल्यामुळं मी काढला, पण मार्केटमध्ये आपला माल गेल्यानंतर तर तो स रेट तेवढाच मिळायचा, पण सगळ्याच्या आधी विकायचा. एवढं मात्र चांगली गोष्ट झाली माझ्यासाठी.
बर म्हणजे सेंद्रिय भाजीपाला सांगून तुम्ही नाही विकला, तर जसा आहे तसा आहे बाबा, पण ती क्वालिटी चांगली असल्या कारण लवकर विकले गेला,
नाही विकला. हां, मी मी सांगायचा भरपूर प्रयत्न करत होतो, सेंद्रिय आहे सेंद्रिय आहे, त्याला महत्त्व का तर लोकल मार्केट बाबा इथं धाराशिवचं असेल, बार्शीचं असेल किंवा संभाजीनगरला मी पाठवत होतो, पुण्याला बी बराच वेळेस पाठवलं, पण त्याला असं ते मला जी मार्केटला मला रिस्पॉन्स पाय मिळायला पाहिजे होता तसा मिळाला नाही.
पण ते कोणी त्याला महत्त्व देत नाही, तसं मिळालं नाही. एक शोकांतिका आहे.
ते लय मोठी शोकांतिका आहे.
बरं, तुम्ही टमाट्यावर आणि कारल्यावर पेस्टिसाईड, फंगीसाईड, जे काही वेगवेगळे औषधं आपण मारतो, भुरी आली की हे मार, व्हायरस पडला की ते मार, थ्रिप्स आला की हे मार, तर असे औषधं तुम्ही हे जे आता टमाटा आणि कारलं आहे याच्यामध्ये काय काय औषधं वापरले?
हां हम्म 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 ह्याच्यात ह्याच्यात रासायनिक खत, रासायनिक जी आहेत, समजा पेस्टिसाईड असेल किंवा रासायनिक खत असेल, ह्याला मी कुठलंही एक झिरो पॉईंट झिरो टक्का सुद्धा मी वापरलेला नाही, कुठलंही कुठलंही वापर.
विश्वास नाही बसत पण
मी ट्रायल घेऊन देतो, मी गॅरंटेड सांगतो.
हां
की तुम्ही एक दहा गुंठ किंवा दोन पाच गुंठ क्षेत्र त्यासाठी करा.
कारण टमाटर पीक फार किडकं आहे.
तुम्ही, मी गॅरंटेड सांगतो, मी लिहून द्यायला तयार आहे.
बर बरं, याला याला पण असं कोकडा कोकडा बिकडा काहीतरी पडतो बघा याला.
मी कुठल्या कंपनीचा प्रचार ते व्हायरसनं बोकडा पडतो ह्याच्यावर.
याचा व्हायरस टमाट्यावर व्हायरस नाही याला.
अहो प्लॉट नाही, अगं माझा मित्रच आहे हा प्लॉट, ह्यानं ह्यानं बघायला आलता, नाही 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 ह्यानं बघायला आला तर त्यानं ते इतकं मोठं प्लॉट, हेड तुम्ही काय वापरता, किती खर्च झालाय, ह्याचं कसं परवडायचं, म्हणजे इतकं किती तुमची उधारी किती झाली, हा प्रश्न त्यांना विचारला मला.
खरं खरं बोलायला ना. मी वापरतोय. बर, खर्च किती झाला?
म्हणजे पेस्टिसाईडची उधारी हां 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 उधारी किती झाली.
बर बर बर, सगळ्याचं तेच राहतं, भाजीपाला म्हणलं की उधारी आली.
मी म्हणलं माझी काहीच उधारी नाही बाबा, मी एक देशी गाय घेतलेली आहे, गीर गाई, त्याला दूध मला नाही मिळालं तर चालेल, त्याचं रोज मी सकाळी शेण उचलतो, त्याचं गोमूत्र रोजच्या रोज पकडतो आणि ते साठवून ठेवतो आणि ते मी ते प्रक्रिया करून ते वापरतो,
बर बर, हा हा, बर बर, ठीक, बर बर. तर मग याला सगळे प्रक्रिया केलेलंच तुम्ही वापरलं स्लरी.
सगळं वापर, सगळं सगळं स्लरी.
बरं बरं, त्या स्लरीचा खर्च टमाटा आणि कारलं जर गृहीत धरलं तर हे पूर्ण फवारण्याचा खर्च तुमचा जमिनीत सोडायचा फवारण्याचा किती आला असेल एक अंदाजन?
माझ्या हिशोबानं एक वर्ष वर्ष झालं साधारणतः पस्तीस ते चाळीस हजाराच्या आसपास खर्च असेल माझा, पावणे दोन एकरचा दोन्ही पिकाचा,
एक वर्षामध्ये, आता वर्ष झालं ना, आता दहा महिने झाले, दोन एक पावणे दोन एक खर्च, ते बी तुमच्या भाजीपाल्याचा.
भाजीपाल्याचा.
आणि हा जो खर्च तुम्ही टमाट्यात पकडला तर तो जवळजवळ सत्तर ऐंशी हजारात जात असेल माझ्या मते,
नाही माझ्या हिशोबानं आता ते दीड लाखाच्या आसपास जातोय.
फक्त तेवढाच, कारल्याचा वेगळाच राहिला.
हा तेवढाच खर्च, वेगळाच वेगळाच.
तर मग असं केलं तरी काय, म्हणजे संजीवनी बुट्टी म्हणतो आपण, तर संजीवनी बुट्टी सापडली की ते सगळं म्हणजे समजा सगळं त्यातच होतंय बा.
हम्म हम्म
तर तुम्हाला नेमकं तुम्ही केलं काय ते सांगा, जेणेकरून दुसरे शेतकरी करतील. तर तुम्ही नेमकं केलं काय ज्यामुळे तुमच्याकडं कुठलाच रोग कीड काही झाली नाही?
सगळ्यात महत्त्वाचं कसं आहे माहिती आहे का, लोकाला रेडी फ्रूट खायची सवय लागलेली आहे आज मार्केटमध्ये.
ठीक, बरोबर आहे. दुकानातून आणायचं आणि मारायचं.
माराय हा म्हणजे रेडी, डोक्याला ताण द्यायचा नाही, काय नाही. एखादा कन्सल्टंट असतोय, येतोय, औषध लिहून देतोय, ही मार ही मार ही मार, विषय संपून जात आहे.
हो
फक्त आपल्याला थोडंसं त्याच्यातून बघलं निघून साईडला येऊन की आपला खर्च कसा कमी झाला पाहिजे आणि आपलं उत्पन्न बी वाढलं पाहिजे, ह्या गोष्टीचा स्वतःच्या बुद्धीला ताण देऊन विचार केला गरजेचा आहे, त्याला सर्च करणं गरजेचं आहे.
हो, हां हां, बरोबर आहे,
तर ह्या गोष्टी मी तुम्हाला मगाशी सांगितल्यापासून आमचे जे मित्र आहेत त्यांनी सांगितलं मला, पण मी त्यांच्यावर शंभर टक्के विश्वास न ठेवता त्याला ट्रायल घेत गेलो.
बरोबर.
पण तुम्ही पण ट्रायल घ्या. आणि आता तुम्ही म्हणला जे खर्चाचा विषय आहे, ती जी स्लरी जी बनवतो मी, अल्ट्रासी आणि बायोरिच एक दोन प्रॉडक्ट आहेत.
हम्म हम्म
तर बायोरिच ही जी प्रॉडक्ट आहे तर ते लय खर्च नाही त्याचा आणि अल्ट्रासीचा बी जास्त खर्च नाही आहे.
बर बर,
मी देशी गाईचं शेण, मी गाई घेतलेली आहे स्वतःचीच, देशी गाईचं शेण रोज गोळा करतो, माझ्याकडं ते गोमूत्र बी गोळा करतो, ठेवतो. आणि माझ्याकडे तीन हजार लिटरचं स्लरी टँक आहे
बरं, तीन हजार लिटर. बरं
आणि साध्या पद्धतीचा टँक आहे अजून, असं काय की ते बाबा तो फिल्टर सिमेंट, हा सिमेंटची टाकी आहे साधी आपली तीन हजार लिटरची सिमेंटची टाकी, ती उंचावर ठेवली, थोडीशी उंचावर ठेवली आणि ते टाकीत मी ते पाणी भरून ती सगळंच त्याला तीन कॅरेट शेण टाकतो, वीस लिटर गोमूत्र टाकतो, वीस किंवा तीस, म्हणजे तुम्हाला गोमूत्र थोडंसं काम कमी जास्त करतो की तुमचं नत्र किती कमी जास्त आहे मग त्याच्यावरती कमी जास्त थोडंसं करतो.
बरं, सिमेंटचा आहे. बरोबर बरोबर बरोबर, पाहिलं. हो, बर,
ती माझ्या माझ्या मी सेटिंग केली होती, अनुभवावर सेटिंग केले.
अनुभव.
आणि त्याच्यात तीस किलो गूळ टाकतो, म्हणजे तीन हजार लिटरला तीस किलो गूळ.
तीस किलो गुळ. हां,
आणि बायोरिच जे आहे ती एकदाच एक लिटर बॉटल टाकलेली आहे, त्यात एक लिटर बॉटल टाकलेली आहे.
तीन हजार लिटरला एक लिटर बॉटल टाकता. बर बर,
आणि अशा त्याच्या जवळजवळ पाच ते सात बॅच
एका वेळेस टाकल्यावर होतात.
होतात.
म्हणजे एक लिटरमध्ये चार पाच त्रिक पंधरा, पंधरा हजार लिटर निघते तुमचं औषध, पंधरा हजार लिटर निघते.
निघतं निघतं हां हां. आम्हाला ते कंपनीच्या साहेबांनी सांगितलं की तुम्ही दहा बी बॅच काढू शकता, पण निघतात.
बॅक्टेरिया दहा बॅच पण निघतात का? बर,
पण ते आम्ही काय म्हणतो, ठीक आहे बाबा किती खर्च व्हायला आहे, कमी व्हायला ना, तर एक लिटर बाबा पाच सहा बॅच नंतर बाबा ते रेव्होल्युशन किंवा बॅक्टेरिया अगर आपल्या काय चुकामुळं ते तोंड उघडं राहिलं, अगर बॅक्टेरिया अगर दुसऱ्या बुरशी त्यात जाऊन पुन्हा अजून काही फंगस वाढवून त्या बुरशीला मारू शकतं.
कमी व्हायला लागला ना, बॅक्टेरिया वाढतात. तुम्ही फवारणीसाठी बायोरिच वापरलं आणि जमिनीत द्यायला पण बायोरिच वापरलं.
आता मी माझी सिस्टीम कशी आहे की माझं तीन हजार लिटर तयार होते, बरोबर.
हां, बरोबर.
तीन हजार लिटर तयार झाल्यानंतर माझ्याकडे वीस एकर क्षेत्र आहे, त्याच्यातलं माझ्याकडं आठ एकर द्राक्षाची बाग आहे.
हम्म हम्म
पण द्राक्षाच्या बागावर मी अजून ट्रायल चालू आहे त्या माझ्या, मी अजून त्याच्यावर रिस्क घेतलेली नाही. <clears throat> आणि भाजीपाल्यामध्ये माझ्याकडे तीन साडेतीन एकर साडेतीन चार एकर क्षेत्र आहे, तर त्याच्यातलं मी दीड हजार लिटर ड्रीप न द्यायला सोडतो. बायोरिच जे तयार झालेलं कल्चर आपलं आहे ती दीड हजार लिटर ड्रीप न बायोरिच आणि अल्ट्रासी
बायोरिच आणि अल्ट्रासी सोडता की फक्त बायोरिच? बरं, तीन हजारमध्ये बा हे किती टाकता मग अल्ट्रासी?
तीन हजार लिटर म्हणजे तसं नाही सांगता येणार मला. आता माझा ही पावणे दोन एकरचा प्लॉट आहे, तर ह्याला मी एक ते दीड लिटर जास्तीत जास्त,
बरं, म्हणजे पावणे दोन एकरला दीड लिटर टाकतात.
एक ते दीड लिटर, कधी एक लिटर टाकतो कधी दीड लिटर टाकतो, म्हणजे ती पाच दिवसाला ड्रीपनं द्यायला
बरं बरं बरं, किती दिवसाची फवारणी असते? पाच दिवसाला जमिनीतून तुम्ही अल्ट्रासी आणि बायोरिच सोडता सोडता
सोडतोच त्याला. ह्या दीड एकराला पावणे दोन एकराला माझ्या सांगण्याचं सातशे ते आठशे लिटर मी सोडतो,
सातशे आठशे लिटर याला ड्रीपमधून सोडता.
<coughs> ड्रीप म्हणून सोडतो.
आणि फवारणीमधून कितव्या दिवशी?
सहाशे लिटर पाचव्या दिवशी सहाशे लिटर
कितव्या म्हणजे पाचव्या दिवशी जमिनीतून पण सोडायचं, पाचव्या दिवशी फवारून पण घ्यायचं.
हम्म घ्यायचं.
तर ह्या दीड पावणे दोन एकरला किती लिटर पाणी लागतं?
माझ्या हिशोबाने फवारणीला सहाशे ते साडेसहाशे लिटर पाणी लागते मला लिटर.
सहाशे लिटर. तर सहाशे लिटर पाण्याला दीड लिटर, दीड पाऊन दोन लिटर तुमचं हे काय अल्ट्रासी, आणि तुमची जे बायोरिच टाकता ते तुम्हाला तीन महिने वापरता येतं, म्हणजे होणारा खर्च फार कमी येतो.
हम्म अल्ट्राशे अल्ट्राशे हो हो खूप कमी आहे आता, खर्चच किती आहे आपला.
एका फवारणी एका फवारणीला दीड हजार रुपयाचं अल्ट्रासी धरू, बरोबर.
हां हां
आणि बायोरिचचा तर खर्च खूप अत्यल्प आहे, कारण की ते गुळाचाच खर्च.
फक्त गुळाचाच फक्त खर्च आहे त्यात. हां
म्हणजे दीड हजारामध्ये तुमचं हे पूर्ण क्षेत्र दीड एकर फवारून होतं, पाचव्या दिवशी दीड हजार रुपये, बरोबर आहे.
हां होतं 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 म्हणजे पाचव्या दिवशी दीड हजार.
असे पाच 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 दिवसात तुम्ही फवारत चालता.
हो बरोबर आहे.
बाकी तुम्ही मायक्रोन्यूटन जी म्हणजे काय आपण संप्रेरक बुरशीनाशक
कुठलीही वापरलेली नाहीत मी, कुठलीही.
पाव म्हणजे भाऊ हे खरं बोलतात काही
मी काय म्हणतोय, मी माझ्या मी मी कुठल्या शेतकऱ्याचं मला नुकसान करायचं नाही.
नाही, म्हणजे मी का काय डबल विचारतो ते मला खात्री आहे.
नाही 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 मला मला हम्म हम्म
ऐका, तुमच्यावर मला खात्री आहे, कारण शेतकरी शेतकऱ्याला खोटं बोलणार नाही. पण होतं कसं, मी आता ज्या ज्या ठिकाणी विचार गेलो त्या त्या ठिकाणी शेतकऱ्याला हेच विचारलं, तुम्ही जे सांगायचं ते खरं सांगा, खोटं सांगू नका.
हम्म हम्म
याचं होतं कसं, जे आपले बघणारे आहेत त्यांना सत्यता येते की नाही ठीक आहे, याच्यामध्ये होऊ शकतं.
हम्म
कारण की आपल्याला सवय काय लागली, मायक्रोन्यूट्रन टाका, सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच्यात मुख्य अन्नद्रव्य, त्याच्यानंतर त्याच्यानंतर बुरशीनाशक, आंतरप्रवाही, स्पर्शजन्य कीटकनाशक मारा, म्हणजे वेगवेगळे आणि वेगवेगळ्या किमतीचे औषधं मारा.
नाही, दुय्यम गड्डम ते सगळं ते टाकावं लाग असं म्हणजे सगळं ते सांगितलं आपल्याला. हम्म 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 बरोबर आहे.
पण तुम्ही म्हणता की एकच औषध जमिनीतून सोडायचं, वर बी मारायचं, म्हणजे ते दोन अल्ट्रासिन ती जोडी.
हम्म बरोबर आहे. हम्म
आणि अशा पद्धतीनं फार कमी खर्चामध्ये भाऊंनी जी माती आहे ही माती सुपीक केली. त्यांचा जो बेड आहे हा ढेकळ ते फोडून दाखवतात ते बघा, एकदम नरम पणा जो मातीमध्ये आहे तो नरमपणा या ठिकाणी आपल्याला जाणवतोय. हा बेड तुम्ही डायरेक्ट मोगडीनच काढला ना,
मोगड्या आणि वीस एक आपलं तीस सत्तावीस बेड, लहान ट्रॅक्टर सत्तावीस ट्रॅक्टर आहे, त्या ट्रॅक्टरनं सहज दीड फुटाचा बेड असा उलटा ट्रॅक्टर चालत होता.
लहान ट्रॅक्टर आहे सत्तावीस. बर बर
नाही तर हा बेड मला फोडायला कमीत कमी दहा हजार रुपये खर्च आला असता फोडायला, निबर असता तर.
हा बेड फोडायला जर निबर असतं तर. तर याचा तुम्ही चर्चा विचार नक्कीच करा. हे जे पूर्ण क्षेत्र हे त्यांचं द्राक्षाचं क्षेत्र होतं. द्राक्ष क्षेत्रावर त्यांनी जे द्राक्ष काढून त्यानंतर बारा वर्ष झालेले आता ह्या मंडपला आणि दहा महिने झाले ह्या कारल्या पिकाला लावून.
ह्याचा ह्याचा वापर आपण
त्याचा त्यांनी हे जे उन्हाळा आहे उन्हाळ्यामध्ये किंवा मग टमाटे सुद्धा शेडनेट सारखा वापर करून घेतला, जमीन सुधारवली, बुरशीनाशक, स्पर्शजन्य सगळे सगळे कीटकनाशक हे सगळे मिळून फक्त आणि फक्त बायोरिच आणि अल्ट्रासीच वापर केला. आणि तो त्याला आपण आता आपण चार चार पाच पाच वेळेस विचारला. त्याच्यामुळं जर अशी शेती होत असेल आणि जर लोकांना खायला, आपल्या घरच्यांना खायला जर सेंद्रिय मिळत असेल तर नक्कीच याचा विचार हा व्हायला पाहिजे. कारण की कारण की एका एका जिल्ह्यामध्ये हजारो के आता कॅन्सरचे रुग्ण जे मिळत आहेत, तर नक्कीच आपणही ह्या निसर्गाला काही देऊ शकतो.
करायला पाहिजे, करायला
मधमाशा कमी झालेल्या आहेत, भरपूर प्रॉब्लेम आहेत, पक्षी कमी झालेले आहेत, तर नक्कीच अशी जी ही यांनी जी सुरुवात केलेली त्यांनी आपणही याचा विचार करायला हरकत नाही. अशी की अल्ट्रासी हे तुम्ही दर वेळेला नवीन टाकता आणि बायोरिच हे तीन महिने एकदा वापरल्यानंतर वापरता, बरोबर असंच ना?
हो वापरतो, बरोबर. हा तसंच
दोनशे लिटरच्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला सांगायचं ठरलं तर मी जे आतापर्यंत हे दहा पंधरा दिवस जे व्हिडिओ करतोय, शेतकऱ्याला भेटी देतोय, एवढ्या कमी खर्चात शेती करत होत असेल तर चांगला फायदा म्हणतोय, तर त्याच्यामध्ये असं प्रमाण सांगतात की दोनशे लिटर पाण्यासाठी दहा किलो गाई, दहा ते पंधरा किलो गाई गाईचं शेण, त्यामध्ये दोन लिटर गोमूत्र, दोन किलो गूळ आणि त्याच्यामध्ये एक अडीचशे एम एलची पावशेरची बायोरीची बाटली.
ती बाटली दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकल्यानंतर तीन महिने त्याला तुम्हाला ते रिझर्व म्हणून वापरायचं आहे. आणि ज्या दिवशी तुम्हाला ते जमिनीमध्ये सोडायचं आहे किंवा फवारायचं आहे आणि एकदा तयार केलेलं द्रावण सहा महिन्यापर्यंत ते ठेवू शकता, सहा महिन्यापर्यंत वापरू शकता, ते सडत नाही. दुसरी गोष्ट, त्याला हलवायची गरज नाही. आणि ठिबकला हां नरम झाले, जर ठिबकला सोडायचं असेल तर गथुडं बांधायचं साडीच्या याच्यामध्ये, ते शेणाचं गथुडं त्यात टाकायचं, जेणेकरून ते ड्रीपला चोकअप होणार नाही. अशी सोपी पद्धत आहे. तुम्हाला जर जमिनीतून द्यायचं असेल, फवारून द्यायचं असेल तर त्या दिवशी ज्या दिवशी फवारायचं आहे त्या दिवशी ते निव्वळ द्रावण घ्यायचं, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं नाही. आणि अल्ट्रासीची जी बाटली ती दोनशे लिटरला एक एकर पुरतं, ते दोनशे लिटर त्यामध्ये एक अल्ट्रासी टाकायची. त्याच्यानंतर जे जमिनीतून द्यायचे त्याच्यामध्ये एक लिटर टाकायची. भाजीपाल्यासाठी भाऊनी सांगितलं पाचव्या दिवशी ते मारतात, ते जमिनीतूनही सोडतात, ते चांगला रिझल्ट त्यांना आलेला आहे, दुष्परिणाम काही झालेला नाही, किडा एकही त्यांच्या याच्यावरती आलेला नाही असं त्यांचं मत आहे. तर भाऊ फार चांगलं मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं, त्याबद्दल तुमचा आभारी आहे. चांगला मार्ग तुम्ही पत्करलाय सेंद्रिय शेतीचा आणि खर्च कमी झालेला आहे,
धन्यवाद. नाही नाही आपलं नाही, खर्च कमी झाला आणि लोकाला विदाऊट विषाचं खाऊ घालता याचं समाधान आहे मला, समाधान आहे.
समाधान आहे. आणि पैसे पण मिळतात ना, समजा असं नाही की तुमचं उत्पन्न घटलं, उत्पन्न वाढलं,
पण बरोबर आहे, उत्पन्न वाढलंय वाढलंय, पण त्या ज्या कष्टाच्या हिशोबानं मला त्याचा मोबदला मिळायला पाहिजे होता, जे ह्या गोष्टीवर सगळ्यांनीच विचार करावा, साधारणतः ग्राहकानं ह्या गोष्टीचा जास्त विचार करावा की बाबा ह्या गोष्टी आपल्याला बिगर विषाची मिळते तर हा लायला काय हरकत नाही, आणि शेती जगली तर सगळी जगणार आहेत, ह्या गोष्टीचा विचार पण केला पाहिजे.
मिळा ते मिळत नाही. ठीक आहे, ठीक नक्कीच नक्कीच नक्की. तुम्हाला दवाखान्यात जर पैसे घालायचे नसतील तर सेंद्रिय शेतकऱ्याला हातभार हलावायला हरकत नाही. बरोबर, नक्कीच. आणि निसर्ग तुम्हाला वेळोवेळी आता सिग्नल देत आहे की बाबांनो बस करा रे, आता आता आमचा विचार करा. नक्कीच हे विचार करत आहेत, त्याबद्दल त्यांचा आपण आभार मानू निसर्गाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने. कारण की पहिला फटका हा माणसाला आणि त्याच्यात पहिला फटका हा शेतकऱ्यालाच निसर्गाचा बसतो, तो बसू नये म्हणून आपण सुधारायला हरकत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनल पाहत असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भाऊंचं मी धन्यवाद मानतो. धन्यवाद देवो. राम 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 राम.
धन्यवाद. राम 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 राम.